मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला जे नवीन नवीन अपडेट्स असतील ते मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी की जे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्र राज्यातील जे कामगार आहेत, बांधकाम कामगार असू द्या किंवा इतर कामगार असतील, तर त्यांच्यासाठी मित्रांनो एक त्यांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे महाराष्ट्र शासनाचं एक मंडळ आहे, कल्याणकारी मंडळ. त्यामधून जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलांसाठी शिक्षण, मुलांच्या शिक्षणासाठी असू द्या, मुला पत्नी असेल, लग्न झालेलं असेल तर एक पहिली जी डिलिव्हरी असते, पहिल्या डिलिव्हरीसाठी पैसे भेटतात, दुसऱ्या डिलिव्हरीसाठी पैसे भेटतात. खूप जास्त मोठा आजार असेल तर मोठ्या आजारासाठी तुम्हाला आर्थिक मदत केली जाते मित्रांनो. आणि तुम्ही बाय चान्स जर तुम्ही तुम्ही काम करत असताना तुम्हाला काही अपघात झाला तर अपघातानंतर तुम्हाला तुमच्या घरच्यांना पाच लाखापर्यंत आर्थिक मदत केली जाते. त्यासाठी मित्रांनो रजिस्ट्रेशन कसं करायचंय किंवा काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सुरू-, सगळ्यात सुरुवातीला इथे बघा Maha B O C W dot in म्हणजे M A H A B O C W dot in या वेबसाईटवरती जायचंय आपल्याला. या वेबसाईटवरती गेल्यानंतर अशा प्रकारे पोर्टल ओपन होईल, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. यामध्ये मित्रांनो इथे बघा खाली दिले कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत वेळेची आहे, एकच मागणी नोंदणी योजना आहे जरुरी वगैरे. तर नोंदणी करायची मित्रांनो आपल्याला, बरोबर. त्या नोंदणीमध्ये बघा इथे दिलंय कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, म्हणजे पहिलं काय आहे रजिस्ट्रेशन करायचं. त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर ऑनलाईन क्लेमसाठी तुम्ही इथंच या वेबसाईटवरून क्लेम करू शकता. त्यानंतर मित्रांनो कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल, तर रिन्युअल पण आपण इथे करू शकता मित्रांनो. रिन्युअल करण्यासाठी पण तुम्हाला इथेच याच वेबसाईटवर यावं लागेल. त्यानंतर मित्रांनो update, update your construction worker registration म्हणजे काय की तुम्हाला काही रजिस्ट्रेशन मध्ये बदल करायचे आहेत तर ते तुम्हाला इथे भेटणार आहे मित्रांनो, इथे रजिस्ट्रेशन मध्ये बदल करू शकता. यानंतर मित्रांनो कन्स्ट्रक्शन वर्करचे प्रोफाईल लॉग इन करायचे, प्रोफाईल लॉग इन करू शकता इथे मित्रांनो. आणि इथे आहे बघा C S C E S S P collector log in, जे जे देणार आहेत आपल्याला त्यांचं कलेक्टर लॉग इन वगैरे असणार आहे, बरोबर. तर यामध्ये मित्रांनो रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो इथे. हे बघा, रजिस्ट्रेशन करण्यासाठी क्रायटेरिया, रजिस्ट्रेशन एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे काय की तुम्ही पात्र आहात का नाही ते कसं कळणार. इथे मित्रांनो जो पण वर्कर असेल त्याचं वय पाहिजे अठरा ते साठ वयापर्यंत, बरोबर. यानंतर worker must be working for more than ninety days in the last twelve months, बरोबर. म्हणजे बारा महिन्यामध्ये तीस दिवस त्यांनी काम केलेलं पाहिजे मित्रांनो रजिस्ट्रेशन मध्ये, बरोबर. यानंतर डॉक्युमेंट्स जे लागणार आहेत, डॉक्युमेंट्स काय काय लागतील, प्रूफ ऑफ एज म्हणजे आधार कार्ड लागेल, आधार कार्ड असू द्या किंवा पॅन कार्ड, ज्याच्यावरती पण एज आहे किंवा जन्म प्रमाणपत्र असेल तर ते पण व्हॅलिड आहे मित्रांनो. यानंतर इथे बघा नव्वद डेज वर नाईन्टी डेज वर्किंग सर्टिफिकेट, म्हणजे तुम्ही कोणाकडे काम केलंय त्यासाठी एक सर्टिफिकेट, म्हणजे ज्याच्याकडे काम केलं, ज्या ठेकेदाराकडे, ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम केलंय त्यांच्या त्यांच्याकडून तुम्हाला नव्वद दिवसाचं काय घ्यायचंय, वर्किंग सर्टिफिकेट घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तीन आहे मित्रांनो रेसिडेंट प्रूफ. रेसिडेन्स प्रूफ म्हणजे काय की तुम्ही जिथे राहताय, समज महाराष्ट्रात जिथे राहताय तिथे आधार कार्डवरचा ऍड्रेस जो आहे तर त्या ऍड्रेस प्रूफ तुम्हाला द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आयडेंटिटी प्रूफ आहे. आयडेंटिटी प्रूफ म्हणजे काय, सेम आधार कार्ड देऊ शकता तुम्ही. आणि तिसरा आहे बघा तीन पासपोर्ट साईज फोटोग्राफ, म्हणजे तीन पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला द्यायचे आहेत. आणि इथे बघा रजिस्ट्रेशन फी जी आहे एक रुपया आहे आणि ॲन्युअल सबस्क्रिप्शन म्हणजे तुम्ही वर्षभराचं करू शकता एक रुपयामध्ये, राईट. आता इथे बघा खाली काय दिलं त्यांनी, click on the link to download registration form. आता याच्या ह्या लिंकवरती जेव्हा आपण क्लिक करतो मित्रांनो, लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मराठीतून फॉर्म ची जी पीडीएफ आहे ती ओपन होते इथे, बरोबर. बघा अर्जदाराचा बँक खात्याचा तपशील वगैरे सर्व गोष्टी दिल्या जातात. आता इथे त्यांनी दिलंय बघा वयाबाबतचा पुरावा आपण काय काय देऊ शकतो, आधार कार्ड, पारपत्र, पॅन कार्ड देऊ शकतो, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतो, जन्माचा दाखला देऊ शकतो किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे टी सी आपण देऊ शकतो वयाबाबतच्या पुराव्यासाठी. त्यानंतर मागील वर्षात नव्वद किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ते कोणाकडून भेटेल आपल्याला, एक तर मालक मालकाकडून भेटेल, ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवकाकडून भेटेल किंवा मनपा मध्ये काम करतो केलंय आपण तर मनपाकडून आपल्याला भेटेल ते. यानंतर मित्रांनो रहिवासी पुरावा आहे. रहिवासी पुरावा त्यामध्ये आधार कार्ड देऊ शकतो आपण, शिधापत्रिका, पारपत्र. शिधापत्रिका म्हणजे काय, राशन कार्ड देऊ शकतो. यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स मध्ये पण आपला आधार कार्ड असतो. नंतर मागील महिन्याचे विद्युत देयक म्हणजे जे बिल असेल ते देऊ शकतो, इलेक्ट्रिसिटी बिल, आणि ग्रामपंचायतचा दाखला हे पण आपल्याला रहिवासी पुरावा म्हणून आपण देऊ शकतो. म्हणजे यांच्यापैकी एक कागदपत्र आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर फोटो I D पुरावा म्हणजे व्यक्ती तोच आहे यासाठी आधार कार्ड लागेल मित्रांनो, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन आणि वोटिंग कार्ड म्हणजे मतदान कार्ड, या चारपैकी एक तुम्ही देऊ शकता. यानंतर आहे बँक पासबुकची झेरॉक्स द्यायचे आणि सहा नंबरला आहे मित्रांनो पासपोर्ट आकारातील तीन रंगीत फोटो तुम्हाला द्यायचे आहे, बरोबर. आता याच्यामध्ये बघा कामगार कोणते कोणते येऊ शकतात मित्रांनो, हे बघा इथे कामगार, कामाचे स्वरूप मध्ये कामगार कोणते कोणते येऊ शकतात. बांधकाम कामगार, काम करीत असलेल्या बार बेंडर, त्यानंतर वीटभट्टी कामगार, सुतारकाम, सेंटरिंग, खोदकाम, वीज जोडणी, आभासी छत बसवणारा माणूस, फिटर, मदतनीस, अंतर्गत सजावट करणारा, heavy engineer customer sorry heavy engineer, संगम संगमरवर संगमरवर व कातप्या कातप्यांची कामे करणारे, म्हणजे जे फरशी आहे ते फरशींचे कामं करणारे. त्यानंतर गवंडी, बांधकामाच्या ठिकाणी मिक्सर आणि रोलर चालवणारा मिक्सर किंवा यंत्र चालक, मोजेक कामगार, पॉलिशिंग कामगार, नगरपालिकेचे गटारकाम करणारे, त्यानंतर रंगकाम किंवा वर्निश करणारा, गटारकाम किंवा नळ जोडणीचे काम करणारा, खाण कामगार, स्पॅरीमॅन, मिक्सर, दगड कापण्यावाला, दगड कापना कापणारा माणूस, दगड फोडणारा माणूस, दगडाचा बारीक चुरा करणारा, तर या सर्व कामाचा जो आहे उल्लेख होतो मित्रांनो त्यामध्ये, राईट. तुम्ही याच्यापैकी काही काम करत असणार तर तुम्हाला ते तुम्ही रजिस्ट्रेशन करून त्याचा लाभ घेऊ शकता. आता मित्रांनो यावरून रजिस्ट्रेशन कसं करायचं ते तुम्हाला दाखवतो मी. सुरुवातीला बघा इथे आहे कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, यावरती आपण क्लिक करतो. यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्ही जे पण जिथे पण काम करताय, बरोबर, इथे आता जिल्हा असेल तुमचा तर बीडमध्ये आपण करूया, बीडचं सिलेक्ट केलंय. इथे आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो आणि इथे करंटली यूज मोबाईल नंबर टाकायचा, बरोबर. त्यानंतर जेव्हा आपण प्रोसीड करतो, प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. पहिलं नाव टाकायचे, वडिलांचं नाव, आडनाव. यानंतर मित्रांनो इथे बघा त्यांनी मेल फिमेल ते करायचे, पूर्ण डिटेल व्यवस्थित भरायचे आहेत मित्रांनो. इथे काम जे ज्यांनी आपल्याला कामावर ठेवलं होतं, नव्वद दिवसाचं जे काम आहे त्यांनी जे कामावर ठेवलं होतं त्यांचं इथे डिटेल लागतील, इथे डिटेल देऊ शकता तुम्ही, बरोबर. इथे डॉक्युमेंट्स फोटो अपलोड करायचं, इथे अंगठा थंब म्हणजे थंब असेल थंब प्रिंट अपलोड करायचं आहे मित्रांनो. इथे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स ॲड्रेस प्रूफचं करायचं अपलोड. तीस दिवस नव्वद दिवसाच्या कामाचं म्हणजे तीन महिन्याच्या कामाचं प्रमाणपत्र अपलोड करायचे आणि सेव्ह करून सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला ओटीपी येईल आणि ओटीपी आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन झालं असं सक्सेसचा मेसेज येईल. तर त्या रजिस्ट्रेशनच्या मेसेजवरून तुम्ही परत चेक करू शकता की आपला स्टेटस कुठं आहे, काय आहे वगैरे, त्या सर्व गोष्टी. तर मित्रांनो जे कामगार आहेत त्यांनी काय करा, कृपया करून नोंदणी करून घ्या. ज्यांची झालेली असेल त्यांच्यासाठी चांगलंच आहे, त्यांनी रिन्युअल करून घ्या. ज्यांची झाली नाहीये त्यांनी नवीन नोंदणी करून घेऊ शकता. आणि जर नोंदणीसाठी काही प्रॉब्लेम येतोय तर तुम्ही Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही मदत घेऊ शकता. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून नंबर तुम्ही हेल्प घेऊ शकता. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.